नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रताप नड्डा अर्थात JP Nadda यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर भाजपाचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणार या चर्चांना खरं तर उधाण आलं होतं. या चर्चेमध्ये किंवा या नावांमध्ये प्रामुख्याने विनोद तावडे यांचं नाव घेतलं जात होतं, तरुण चुंग यांचं नाव घेतलं जात होतं, सुनील बन्सल यांचं नाव घेतलं जात होतं, ओम माथुर यांचं नाव घेतलं जात होतं, भूपेंद्र यादव आणि धर्मेंद्र प्रधान, शिवराज सिंग चौहान यांची नावंही राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या चर्चेमध्ये जी आहेत ती प्रामुख्याने घेतली जात होती. मात्र याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर भूपेंद्र यादव असतील, धर्मेंद्र प्रधान असतील किंवा शिवराज सिंग चौहान असतील यांचा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला आहे. यासोबतच विनोद तावडे यांच्याकडे बिहारची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. बिहारचे प्रभारी म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी जी आहे ती देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. मग या राष्ट्रीय अध्यक्ष पदाच्या यादीमध्ये किंवा या राष्ट्रीय अध्यक्ष पदांमध्ये चर्चेत असणाऱ्या नावांमध्ये आता आणखी एक नाव प्रामुख्याने ॲड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे नाव आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांचं. देवेंद्रफडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात अशा चर्चांना जे आहे ते उधाण आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी दोनच दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी पत्नी अमृता फडणवीस आणि मुलगी दिविजा फडणवीस यांच्यासह पंतप्रधान narendramodi यांची भेट घेतली आणि narendramodi यांच्या या भेटीनंतर देवेंद्रफडणवीस हे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात या चर्चांना उधाण आल्याचं प्रामुख्याने पाहायला मिळालंय. देवेंद्र फडणवीसांचं नाव राष्ट्रीय राजकारणामध्ये का घेतलं जात आहे किंवा देवेंद्रफडणवीस भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात त्यांचं नाव चर्चेमध्ये येण्यामागची नेमकी काय कारणं आहेत, ही कारणं प्रामुख्याने शोधण्याचा प्रयत्न आपण TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आज करणार आहोत. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर देवेंद्रफडणवीस यांच्याकडे संघटनात्मक कामाचा मोठा अनुभव असल्याचं पाहायला मिळतंय. 2013 ते 2015 या कालावधीमध्ये देवेंद्रफडणवीस यांनी महाराष्ट्र भाजपाचं प्रदेशाध्यक्ष पदही सांभाळलेलं आहे. 2014ची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही देवेंद्रफडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने लढली होती. या निवडणुकीमध्ये भाजपाचे 122 आमदार निवडून आले होते आणि देवेंद्रफडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाले होते. भाजपाचे महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान हा देवेंद्रफडणवीस यांना मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर देवेंद्रफडणवीस यांच्या नावाचा करिश्मा जो आहे तो आपल्याला 2022च्या राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्येही प्रामुख्याने पाहायला मिळाला होता. राज्यसभेचं जर आपण पाहिलं तर धनंजय महाडिक हे भाजपाचे तिसरे उमेदवार राज्यसभेला 2022च्या होते. भाजपाकडे मतांचा कोटा कमी होता, मात्र तरीही धनंजय महाडिक हे राज्यसभेवर खासदार म्हणून विजयी झाले आणि अवघ्या 10च दिवसांनी झालेल्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रसाद लाड हे भाजपाचे 5व्या क्रमांकाचे उमेदवार मानले जात होते आणि प्रसाद लाड कुठेतरी डेंजर झोनमध्ये आहेत असं बोललं जात असताना देवेंद्रफडणवीस यांच्या यशस्वी शिष्टाईनं किंवा देवेंद्रफडणवीस यांच्या राजकीय बांधणीमुळे प्रसाद लाड यांचा विजय जो आहे तो सुखकर झाल्याचा पाहायला मिळाला आणि काँग्रेसच्या चंद्रकांत हंडोरे यांचा त्या निवडणुकीमध्ये पराभव झाल्याचं पाहायला मिळतं. आत्तासुद्धा झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये असेल तर महायुती म्हणून प्रामुख्याने जी तयारी केली गेली, प्रामुख्याने ज्या रचना आखल्या गेल्या, प्रामुख्याने ज्या काही राजकीय ताणेबाणे आखाडे बांधले गेले, त्यानुसार महायुतीच्या 9 उमेदवारांचा विजय जो आहे तो सुखकर झाल्याचं पाहायला मिळालं. शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांना पराभवाचा सामना कुठेतरी सहन करावा लागला. याच्यामागेही देवेंद्रफडणवीस यांची शिष्टाई होती असं बोललं जात आहे आणि त्यामुळं देवेंद्रफडणवीस यांचं नाव हे राष्ट्रीय राजकारणामध्ये आता मोठं झाल्याचं पाहायला मिळत आहे. नितीन गडकरी यांच्यानंतर जर देवेंद्रफडणवीस भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर नितीन गडकरींनंतरचे महाराष्ट्रातून होणारे ते राष्ट्रीय अध्यक्ष असणार आहेत. प्रामुख्याने दुसरं कारण जर आपण याच्यामध्ये पाहिलं तर पंतप्रधान narendramodi, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष आत्ताचे जगतप्रताप नड्डा अर्थात JP Nadda यांचे विश्वासू कार्यकर्ते किंवा विश्वासू नेता म्हणून देवेंद्रफडणवीस यांच्याकडे पाहिलं जात असल्याचं प्रामुख्याने पाहायला मिळतं. जर आपण पाहिलं तर ज्यावेळी राज्यामध्ये अभूतपूर्व सत्तानाट्य घडलं त्या सत्तानाट्याच्या वेळी प्रामुख्याने जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यानंतर राजभवनवर जी प्रेस कॉन्फरन्स झाली, या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वतः देवेंद्रफडणवीस यांनी eknathshinde हे राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही या सरकारमध्ये समाविष्ट होणार नाही, आम्ही बाहेरून पाठिंबा देऊ असं म्हटलं होतं. मात्र पुढच्या काही तासामध्ये पंतप्रधान narendramodi असतील, जगतप्रताप नड्डा असतील, या सगळ्यांनी प्रामुख्याने देवेंद्रफडणवीस यांना फोन केल्याचं पाहायला मिळालं आणि मग देवेंद्रफडणवीस यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याचं पाहायला मिळालं. देवेंद्रफडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यामुळं देवेंद्रफडणवीस यांच्याकडे पक्षशिस्तीमध्ये चालणारा नेता म्हणून पाहिलं जातं, शीर्षस्थ नेतृत्वाच्या शब्दाला मान देणारा नेता म्हणून देवेंद्रफडणवीस यांच्याकडे पाहिलं गेल्याचं पाहायला मिळालं.
यानंतरचं तिसरं कारण जर आपण पाहिलं, प्रामुख्याने तीन कारणं जेव्हा आपण पाहतोय त्यावेळी हे तिसरं कारण जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये देवेंद्रफडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र लोकसभेमध्ये ज्या 23 जागा भाजपाकडे होत्या, भाजपानं 25 जागा लढवल्यापैकी 9 जागांवर भाजपाचा विजय झाला. साधारणतः 14 जागांचा फटका जो आहे तो भाजपाला बसल्याचं पाहायला मिळालं. आणि यानंतर स्वतः देवेंद्रफडणवीस यांनी मला सरकारमधून मोकळं करावं, मला पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी जी आहे ती दिली जावी असं म्हटलं होतं. आणि त्यानंतर आता दिल्लीमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा, तुमच्या सरकारमधून बाहेर पडण्याच्या इच्छेवर योग्य वेळी आम्ही निर्णय घेऊ असं म्हटलं होतं. आणि प्रामुख्याने आता JP Nadda यांची कार्यकाळ जो आहे तो देखील एक्सटेंड झालेला पाहायला मिळाला होता. त्यांच्या आता केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागल्यामुळं भाजपाला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळेल असं बोललं जातं. एक चर्चा अशी होती की कार्यकारी अध्यक्ष भाजपा नेमण्याची शक्यता जी आहे ती देखील पाहायला मिळते. अर्थातच या सगळ्या चर्चा आहेत, मात्र मागच्या अनेक दिवसांपासून देवेंद्रफडणवीस यांच्याकडे महाराष्ट्राच्या राजकारणाचा टीना फॅक्टर अर्थात there is a no alternative म्हणून पाहिलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता देवेंद्रफडणवीस यांच्याकडे राष्ट्रीय अध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून पाहिलं जात आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.